सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मागच्या आठवड्यामध्ये काही आम्ही नाशिक विभागातील स्थळांचा परिचय दिला होता आणि त्याचा परिणाम असा झाला की 4-5 स्थळांचा परिचय दिला आणि 2-3 लोकांचे फोन आले की बुवा आम्हाला त्या स्थळाची माहिती मिळाली, लग्न जुळलं नाही जुळलं ते माहीत नाही, परंतु त्यांना त्या स्थळाबाबत माहिती मिळाली. आणि बऱ्याचदा असं होतं की आपल्या मागच्या गल्लीमध्ये कोण लग्नाचं आहे आपल्याला हे माहीत नसतं आणि या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून माहिती होते आणि मग फुकट आपल्याला सगळं हे पाहायला मिळतं, मग त्याची पडताळणी करायला काही हरकत नसावी. आपण बाकीच्या रिकाम्या बऱ्याच गोष्टीमध्ये वेळ वाया घालवतो, मग याला एखाद्या वेळेस लॉग इन करायला काही हरकत नसावी. सर्वप्रथम काही गोष्टी सुरुवातीलाच क्लिअर करणं आवश्यक असतं की मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही. या माध्यमातून लग्न जुळतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही किंवा आम्ही कोणाचे लग्न जुळवतो असं आम्ही कोणाला सांगत नाही, कुठल्याच गोष्टीसाठी कोणालाही पैशाची मागणी करत नाही. फक्त या माध्यमातून फसवणुकीपासून सावध करणं, लोकांना जी काही असेल ती सत्य आणि खरी माहिती सांगण्याचा प्रयत्न करणं आणि हे एक सगळं टीम वर्क असतं. म्हणजे एखाद्या विवाह संस्थेकडे आपला बायोडाटा नोंदला किंवा पैसे भरले म्हणजे लग्न जुळतं असं होत नाही, हा गैरसमज पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका. आणि हे सगळ्यांनी मिळून जर प्रयत्न केले तर त्यात कुठेतरी आपल्याला सकारात्मक प्रतिसाद किंवा यश हे मिळत असतं, ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. हे वधूवरांचे एक परिचय नवीन सदर आम्ही सुरू केलेला आहे. बऱ्याचदा असं होतं की आपण वधूवर परिचय मेळाव्याचं जर आयोजन केलं तर त्यातून बऱ्याचदा प्रतिसाद मिळत असतो, त्याच्यातून एखादं लग्न जुळण्यास मदत होते, मात्र ती कुठेतरी खर्चिक बाब आहे आणि मग आपल्याला लोकांना सहजपणे जर ह्या गोष्टी उपलब्ध करून देता आल्या तर मग मुलगा असो किंवा मुलगी असो, तर या माध्यमातून एक आव्हान असेल की जी काही समाजातील गोरगरीब स्थळं असतील, ती मुलांची असतील मुलींची असतील, तर त्यांनी या माध्यमातून आमच्याकडे मेलवर माहिती पाठवण्याचा प्रयत्न करावा. शक्य झाल्यास स्वतःचा 30 सेकंदाचा व्हिडिओ जर बनवता आला तर आणखीन चांगलं. आपल्या मराठा लग्न अक्षदा प्रोफाईल ॲप्लिकेशनवर आपण नोंद करावी, त्या माध्यमातूनही आम्ही त्या स्थळांचा परिचय देण्याचा प्रयत्न करू. बऱ्याचदा आपण समजा 100 व्हिडिओ बनवले, मात्र एखादा व्हिडिओ जरी त्या संबंधित व्यक्तीपर्यंत पोहोचला आणि त्याला ती माहिती मिळाली आणि हजारामध्ये एखाद्याच जरी लग्न जुळलं तर आपला वेळ सत्कारणी लागला असं समजायला हरकत नसावी. तर असो, मराठा लग्न अक्षदा हे वापरत असताना आपण प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा जर टाईप केलं तर त्यावर सहजपणे तुम्हाला ते सापडून जाईल आणि त्याच्यामध्ये माय प्रोफाईलवर क्लिक करून त्याची नोंदणी करावी. नोंदणी केल्याच्या नंतर आपली माहिती ही व्यवस्थित भरणं आवश्यक असतं. ओळखपत्र जर तुमचं नसेल तर तुम्ही रिक्वेस्ट जरी पाठवल्या किंवा हे जरी केलं तर आम्ही त्याला तात्पुरता प्रतिसाद देतो, परंतु आम्ही त्याचं कुठलंही हे करत नाही. तर ही गोष्ट समजून घ्या. सगळ्या सूचना मराठीमध्ये सोप्या भाषेमध्ये लिहिलेल्या आहेत, त्या फॉलो करायचा प्रयत्न करा. त्या ठिकाणी काही व्हॉट्सअपचे ग्रुप सापडतील, त्याच्यावर जर तुम्ही त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या जाहिरातीवर जर क्लिक केलं तर खाली व्हिजिट लिंकचं ऑप्शन आहे आणि व्हिजिट लिंकमध्ये तुम्ही क्लिक केलं तर डायरेक्ट त्या ग्रुपला जॉईन होता किंवा खाली ब्लॉगचं सेक्शन आहे, ब्लॉगच्या सेक्शनवर जर क्लिक केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला काही फसवणुकीपासून सावध करणारा मजकूर सापडेल, काही व्हॉट्सअप ग्रुपचे ब्लॉग सापडतील. खाली सेटिंगचं बटन आहे, त्या ठिकाणी शेअर लिंकचं ऑप्शन आहे. ते जर तुम्ही तुमच्या मित्राला वगैरे शेअर केलं तर त्याला लिंक ती व्हॉट्सअपला शेअर होईल, त्याला ते डाउनलोड करायला सांगा, तुमचा रेफरल कोड त्याला जाईल तो टाकायला सांगा आणि अशा पद्धतीने तुम्हाला 50 पॉईंट मिळतील. असं यामागचा उद्देश जो आहे, तर आपण ज्या पद्धतीनं मेहनत घेतो तर सगळ्यांनी जर मेहनत घेतलं तर ती लोकांपर्यंत माहिती पोहोचायला मदत होईल असा त्यामागचा उद्देश आहे. लग्न अक्षदा ॲप कसं वापरायचं याबाबतचं एक छोटंसं स्क्रीन रेकॉर्ड तुम्हाला दाखवतोय. हे या पद्धतीचं हे ॲप्लिकेशन आहे. इथं या ठिकाणी माय प्रोफाईलवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही प्रोफाईल नोंदवू शकता. त्यानंतर खाली व्ह्यू ऑल प्रोफाईल जर क्लिक केलं तर हे सगळे तुम्हाला प्रोफाईलची लिस्ट दिसेल. परंतु आपला जिल्हा जर समजा आपल्याला निवडायचा तर आपला जिल्हा निवडत असताना या ठिकाणी खाली फिल्टरचं बटन आहे. याच्यामध्ये प्रथम विवाह, दुसरा विवाहाचं सुद्धा फिल्टर आहे आणि हे 5 विभाग आहेत. तर याच्यामध्ये जर समजा आता तुम्ही नाशिक विभाग निवडला तर नाशिक विभागातील हे बायोडाटे तुम्हाला या ठिकाणी असे दिसतील. कुठल्याही बायोडाटावर तुम्ही जर क्लिक केलं तर प्रत्येक बायोडाटा ही अशी एक तुम्हाला जाहिरात दिसते. हा पूर्व व पश्चिम विदर्भाचा ग्रुप आहे. या स्लाइडवर जर तुम्ही क्लिक केलं तर खाली व्हिजिट लिंकचा ऑप्शन येते आणि त्याच्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट ह्या ग्रुपला असं जॉईन होऊ शकता. काही काही लिंक रिसेट झालेल्या असतात तर त्या इग्नोर करायच्या, दुसरी लिंक सापडेल आपल्याला. तर असो, तुमच्या काही फीडबॅक असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचा धन्यवाद. जय हिंद.